महिला I P S अधिकाऱ्यावर दबाव टाकल्याच्या प्रकरणी धग अजून शांत होत नाही तोच पुन्हा प्रशासनावर दबाव आणण्याची घटना समोर आली आहे. एका मोठ्या नेत्याने थेट प्रशासनावर दबाव टाकून कारवाईस विरोध केल्याचा आरोप भीमशक्ती सामाजिक संघटनेने केला आहे. त्यामुळे संबंधित अधिकारी व नेत्याचे कॉल रेकॉर्ड तपासण्यात यावेत अशी मागणी आंदोलनकर्त्यांकडून करण्यात आली. मोजेसूस तालुका मुळशी येथील गट क्रमांक सर्वे नंबर दोनशे चार येथील मिळकतीकर होत असलेले बेकायदेशीर तसेच अनाधिकृत आणि अनैतिक कृत्यांबाबत अतिक्रमण व अवैध धंद्यांविरोधात भीमशक्ती सामाजिक संघटनेने प्रशासनाकडे गेल्या तीन महिन्यापासून सतत पाठपुरावा केला होता. मात्र कारवाई न झाल्याने अखेर संघटनेला आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागला. या संदर्भात पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण आणि पोलीस प्रशासनास अनधिकृत पत्रव्यवहार करूनही ठोस निर्णय न झाल्याने पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या कार्यालयाबाहेर आंदोलन छेडण्यात आले. यावेळी भीमशक्ती सामाजिक संघटनेचे पुणे शहर अध्यक्ष विजय हिंगे व पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष सूरज गायकवाड, सीमाताई गायकवाड, प्रतिभा बनसोडे, अलका वायदंडे, अर्चना दंडील, विजय ओवाळ, आशिष वाघमारे, अक्षय साबळे यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
जय भारत, जय संविधान. आज P M R D A प्राधिकरण ऑफिस आकुर्डी या ठिकाणी आपण सर्व महिला भगिनी आणि बंधू आपण जमलेलो आहोत. सूस गावातील पाषाण येथे एका जमिनीवर गावगुंडांनी अनधिकृत ताबा मारलेला आहे. ते तिथं अनधिकृत जसं की महिलांना त्रास देणे, महिलांना छेडछाड करणे अशा प्रकारचे अनधिकृत अश्लील कृत्य तिथं चालत असून दारू, चरस, गांजा यासारखं सेवन करून तिथं आपली तरुण पिढी जी गावगुंड रूपात तिथं एक नवीन म्हणजे थोडक्यात एक नवीन प्रकार उदयास येतो की आपली भविष्यातली एक सुज्ञ तत्वज्ञान सांगणारी पिढी अशा प्रकारे वाया जाते. महिला I P S अधिकाऱ्यांना सुद्धा दबाव टाकण्यात आलेला आहे या प्रकरणाचे, म्हणजे हे प्रकरण कुठपर्यंत पोहोचलेले आहे. जर महिला अधिकारी सुरक्षित नसतील आमच्यासारख्या सामान्य महिलांनी करायचं काय? आणि त्यापुढेही प्राधिकरणाचे अधिकारी देखील चांगल्या पद्धतीने काम करतात, परंतु ते सुद्धा ह्या गोष्टीमध्ये कुठेतरी आवर्जून लक्ष घालत नाहीयेत. मागील सहा महिन्यांपासून भीमशक्ती संघटनेच्या मार माध्यमातून आम्ही या गोष्टीचा पाठपुरावा घेतोय, तरी देखील अधिकारी गप्प आहेत, पोलीस प्रशासनही गप्प आहे. पोलिसांना देखील आम्ही वारंवार कळवतोय, ते देखील या याची दखल घेत नाहीत. काही अधिकारी व काही प्रशासकीय कामकाज करणारे अधिकारी, पोलीस अधिकारी असो, प्रशासन असो, या दोनांना सुद्धा कुठून तरी दबाव टाकण्यात येत आहे. मग हा दबाव नेमका कुठून येतोय या संदर्भात माझी एक मा अशी मागणी आहे शासनाला की एक महिला भगिनी म्हणून आम्हाला कुठेतरी तुम्ही न्याय दिला पाहिजे. संबंधित अधिकाऱ्यांचे कॉल रेकॉर्डिंग तुम्ही तपासले पाहिजेत.
की नेमकं काय आहे. कारण जर आम्ही प्रजा सुरक्षित नसू तर तुम्हाला तरी देखील कोण निवडून देणार आहे यापुढं, हेही तुम्ही लक्षात घ्या. एक मुख्यमंत्री साहेबांना माझी विनंती आवर्जून, एक तुमची बहीण म्हणून, की आम्हाला दीड हजार देऊ नका, परंतु या घटनेची जरा गांभीर्याने, एक सूस भागच नाही, आपल्या पुण्यातील अनेक ग्रामीण भागांमध्ये असे प्रकार चाललेले, तरुण पिढी पिढी वायाला जात आहे, महिलांना त्रास होतोय, सामान्य नागरिक अजून दारिद्र्य रेषेखाली चाललेला आहे.
सुसगाव, तालुका मुळशी, जिल्हा पुणे या ठिकाणी असलेली दोनशे चार नंबर गट सर्वेची ही जागा अनधिकृत असून सदर त्या जागेवरती गावगुंडांनी जो ताबा घालून त्यावरती जे औद्योगिक धंदे चालू केलेले आहेत, म्हशीचा गोठा दाखवून त्या ठिकाणी दारू विक्री व मटका जुगार ह्या गोष्टी सर्व धंदा प्रकारे चालू आहेत. त्या अनु सातत्याने भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने गेले सहा महिने झालं पाठपुरवठा करत आहोत, परंतु या या ठिकाणी सदरील प्रशासनाला जाग आणखीन आलेली नाहीये. प्रशासनाला वाटत असेल की जेणेकरून त्या ठिकाणी सदर एखादी आपत्कालीन घटना घडेल त्यावेळेस या प्रशासनाचे डोळे उघडतील. मागील महिन्यामध्ये मी त्यांना व्हिजिट केली, त्या व्हिजिटमध्ये त्यांनी सांगितलेले की आमच्याकडे या अतिक्रमण करण्यासाठी पुरेशी यंत्रणा नाहीये. मला असं या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, या आपल्या पुण्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांना असे या माझ्या भीमशक्ती संघटनेच्या वतीने सूचित करण्यात येत आहे की आपल्याकडे प्रशासन नसेल तर लवकरात लवकर जे गोरगरिबांची जे बेरोजगारी वाढत चाललेली आहे ते शिकलेल्या पोरांना या आपल्या पी एम आर डीच्या ज्या खात्यामध्ये लवकर त्यांना भरती करून घ्यावे, की जेणेकरून तुम्हाला जर वाटत असेल की या दारू मटका जुगार धंदा वाढवावेत आणि समाजाचे पोरं बळी पडावेत तर आम्ही शांत पडणार नाही.